मारुती मंदिर पांगरी येथे बैलासमोर डीजे लावल्याच्या कारणावरून जबरी मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी तब्बल 15 जणांच्या विरोधात धारूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या दरम्यान धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला, अशी माहिती आज दिनांक 8 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. धारूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या पांगरी येथील मारुती मंदिरासमोर या ठिकाणी फिर्यादी व त्याचे चुलत्याचे बैल पोळा सण निमित्त बैलासमोर डीजे लावून मारुती मंदिरासमोर बैल मिरवणूक काढत असताना आरोपितांनी गैरकायद्याची मंडळी जमून तू डीजे कोणाला विचारून लावला, एवढ्या आवाजात डीजे लावायचा नाही, डीजे बंद कर असे म्हणत असताना फिर्यादी त्यास समजावून सांगत असताना फिर्यादी शिवीगाळ करून धक्काबुक्की केली व जीवे मारण्याची धमकी दिली. याने फिर्यादीच्या डोक्यात काठी मारून जखमी केले. तसेच फिर्यादीच्या पाठीत दगड मारला व काहींनी पकडून ठेवले. तसेच काही जणांनी फिर्यादीच्या पाठीत आणि डोक्यात काठी मारून जखमी केले. तसेच काहींनी अवघड जागेवर देखील मारहाण केली. तसेच फिर्यादीच्या भावास देखील लाथाबुक्क्याने मारहाण केले आणि डीजेवर दगडफेक केली व मोठे नुकसान केले आणि शिवीगाळ करून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. म्हणून या प्रकरणी फिर्यादी अशोक मुंजाबा थोरात, वय 34 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार पांगरी, तालुका धारूर, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून श्याम रावसाहेब थोरात, अमोल विकास थोरात, शुभम शिवाजी थोरात, कामराज शिवाजी थोरात, धनराज शिवाजी थोरात, बालाजी श्रीकांत थोरात, अमोल विकास थोरात, रोहन विकास थोरात, राजेश रावसाहेब थोरात, श्रीकांत प्रभाकर थोरात, शिवाजी महादेव थोरात, सुंदर ज्ञानोबा थोरात, कृष्णा दत्तात्रय ठोंबरे, विकास प्रभाकर थोरात, सुभाष रामभाऊ थोरात, सर्व राहणार पांगरी, तालुका धारूर, जिल्हा बीड अशा एकूण 15 जणांच्या विरोधात धारूर पोलीस ठाण्यात कलम 109, 89 2(4), 191 2(3), 190, 118 1, 115 2, 352, 351 2, 324 4 भारतीय न्यायसंहितेनुसार धारूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भवर हे करत आहेत.